विश्वनिकेतन कॉलेजमध्ये फूड फेस्टिवलचे आयोजन, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विश्वनिकेतन college of engineering and architect यांच्या माध्यमातून महाविद्यालयात एकवीस, बावीस, तेवीस ऑगस्ट रोजी फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला विश्वनिकेतन engineering आणि आर्किटेक्टच्या विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. शैक्षणिक कार्यक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षी विद्यार्थी एकत्र येतात आणि फूड फेस्ट ऑफ VACCD साजरा करतात. VACCD food fest हे विद्यार्थ्यांच्या क्षमतांचे प्रदर्शन करण्यासाठी, त्यांची सर्जनशीलता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या कलागुणांचे प्रदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या औद्योगिक कौशल्यांना सुधारण्यासाठी एक व्यासपीठ तयार करण्यात आले होते. या महोत्सवात engineering आणि आर्किटेक्ट या शाखेचे विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. आनंदी वातावरणात विद्यार्थी event planning, guest management, menu planning, service marketing, publicity promotion, security, front office, housekeeping ही त्यांच्या अभ्यासक्रमामधले असलेला भाग मजामस्ती करत शिकण्याची संधी मिळावी म्हणून या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे, असे महाविद्यालयाचे principal architect Omkar Kulkarni आणि professor architect Nikita Dabholkar यांनी सांगितले. या आनंद मेळाव्यात विविध खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी बनवले होते. त्यासोबतच येणाऱ्या प्रेक्षक वर्गासाठी खेळाचेही आयोजन केले गेले होते. जे कोणी त्या खेळाचे विजेते असतील त्यांना एक पदार्थ फ्री देण्यात आला. या मेळाव्यात वेगवेगळ्या पदार्थांचे सात स्टॉल लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमावेळी त्यांना आलेले अनुभव सांगितले. यावेळी विश्वनिकेतन college of engineering and architect कॉलेजचे principal Omkar Kulkarni यांच्यासहित महाविद्यालयातील सर्व professor, teaching, non teaching staff आणि विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नमस्कार. विश्वनिकेतन कॉलेज ऑफ आर्किटेक्चर, आर्ट आणि डिझाईनमध्ये तीन दिवस, म्हणजे दिनांक एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवशी आम्ही फूड फेस्टिवलचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. याच्यामधली संकल्पना अशी आहे की कॉलेजच्या विद्यार्थ्यांनीच हे जे फूडचे स्टॉल्स आहेत अ, ते चालवायचे होते. त्यासाठी आमच्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजचे स्टुडंट्स आणि आर्किटेक्चरच्या कॉलेजचे स्टुडंट्स यांनी उत्कृष्टपणे त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. खूप नवीन नवीन पदार्थ, इनोव्हेटिव्ह अशा प्रकारचे पदार्थ मुलं या निमित्ताने इथे घेऊन आलेली आहेत आणि सगळे लोक याचा अगदी परिपूर्ण खूप छानपणे आस्वाद घेत आहेत.
या संकल्पनेमागची भूमिका अशी होती की आर्किटेक्चर कॉलेजचे विद्यार्थी त्यांनी ज्यावेळेला पाच वर्ष पूर्ण करून ते आर्किटेक्ट म्हणून बाहेर पडतील, त्यावेळेला बिझनेस म्हणजे काय असतं, लोकांशी कसं डील करायचं, त्यांच्याशी कसं बोलायचं, कशा प्रकारे बिझनेस रन होतात, त्याचं छो छोटंसं प्रात्यक्षिक अशा स्वरूपामध्ये शैक्षणिक त्याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून आम्ही हा फूड फेस्टिवल ऑर्गनाईज केलेला आहे. आमच्या करिक्युलममध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये सुद्धा कॉलेज प्रोजेक्ट या सब्जेक्टच्या खाली अशा प्रकारचे उपक्रम आम्हाला राबवण्यासाठी युनिव्हर्सिटी आणि काउन्सिलने सांगितलेलं आहे, काउन्सिल ऑफ आर्किटेक्चरने सांगितलेलं आहे. तर त्याच्या अंडर आम्ही हे उपक्रम आता राबवत आहोत आणि याला खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. धन्यवाद.
आम्ही एकवीस, बावीस, तेवीस ऑगस्टला हा food festival, VACCD food festival हा अरेंज केला. अ, या फूड फेस्टिवल अरेंज करण्यामागचं मुख्य उद्देश हेच होतं की सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र म्हणजे युनिटीमध्ये हे अ, कसं म्हणजे आपण अरेंज करू शकतो, आपण कसं अ, लोकांना सर्व करू शकतो, प्रेझेंटेशन स्किल, क्लेनलीनेस म्हणजे स्वच्छता, ह्या सगळ्या गोष्टींना अ, आपण कन्सिडर करून आपण कसं मार्केटिंग करू शकतो प्रोडक्टचं. मग आपण ॲक्च्युली कुठे पण शॉपमध्ये गेल्यानंतर आपण डायरेक्टली ऑर्डर देतो, पण त्याच्या मागची जी मेहनत असते ती खूप क्वचित आपल्याला बघायला भेटते. प्रोग्रामद्वारे अ, समजलं की गोष्टी किती कठीण असतात. आपल्याला बनवणं असं भेटतं आणि आपण खूप एन्जॉय करतो, पण त्याचा मेकिंग, त्याचा प्रोसेस किती कसं टफ असतं, तर या उपक्रमातून हे त्यांना समजलं. असं बघायला गेलं तर त्यांना आयुष्यात पण कसं अ, कुठलीही गोष्ट जर चांगली करायची असेल, त्याच्या पाठी जो प्रोसेस असतो, त्याच्या पाठची जी मेहनत असते ही अ, किती इम्पॉर्टंट आहे आणि ती माणसाला कसं काय काय नवीन नवीन गोष्टी शिकवते, तर ते त्या गोष्टी सगळ्या त्या मुलांना समजायला हव्या आत्ताच. त्याच्यासाठी हे छोटं केलेलं एक उपक्रम आहे. Thank you.
नमस्कार, मी प्रथमेश प्रकाश संकपाळ आणि मी सध्या विश्वनिकेतन कॉलेज ऑफ आर्किटेक्चरमध्ये फोर्थ इयरला आहे. सध्या आम्ही VACCD फूड फेस्टिवल म्हणून एक अ, कार्यक्रम आयोजित केला, गेले दोन दिवस झाले आणि या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आहे. आमच्या ब्रांचकडून देखील, इंजिनिअरिंगच्या अनेक शाखांमधून देखील प्रतिसाद भेटला आहे. सुरुवातीला वाटलं की हा असा वेगळं पण असा कशाला हवा कार्यक्रम, पण नंतर ज्यावेळेस आता आम्ही करतोय, सो एक वेगळे एक्सपिरियन्सेस आहेत प्रत्येकासाठी, कारण जे घरामध्ये काही करत नाहीत ते आता इकडे येऊन फूड बनवत आहेत, वेगवेगळे व्हरायटीज मेन्यू बनवत आहेत. सो ते एक प्रत्येकाला एक अ, त्यांना कळतं देखील की आता म्हणजे आपल्या घरच्यांना देखील किती कष्ट करावं लागतात स्मॉल स्मॉल आयटम्स बनवताना. सो एक खूप इंटरेस्टिंग आहे. शिवाय सगळ्या ब्रांचची मुलं एकत्र येत आहेत. सो एक अ, वेगवेगळे छोटे छोटे इव्हेंट देखील आम्ही घेतलेत, छोटे छोटे गेम्स घेतलेत, त्यामुळे एक वेगळंच कल्चर निर्माण झालं आहे सध्या विश्वनिकेतनमध्ये. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम अजून भविष्यात आमचे प्राचार्य ओंकार सर किंबहुना इतर फॅकल्टीज, इतर सर आणि मॅडम्स करतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव समीक्षा रे आहे. मी फिफ्थ इयरची स्टुडंट आहे अँड आमची विकॅटमध्ये दोन दिवस झाला फूड फेस्टिवल साजरं करत आहे. अँड माझा एक्सपिरियन्स असा आहे की आम्ही कधी एवढा एक्सपिरियन्स नव्हता गेलं की हे बिझनेस कसं वर्क करतो, हे फन काय आहे. अँड आम्हाला ते आता एक्सपिरियन्स करायला भेटलं अँड खरंच खूप मजा येते की इंजिनिअरिंगची बॅच आणि विकॅटची बॅच खूप एकत्र मिळून हे सगळं करत आहेत अँड इंटरॅक्शन्स पण होत आहेत, गेम्स आहेत, फूड आहेत. कष्ट आहे पण त्याच्या मागे मजा पण तेवढीच आहे.